पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
खासदार विशाल पाटील यांच्या फंडातून मालगाव येथील होमगार्ड भवनास 10 लाखांचा निधी हर्षवर्धन प्रतीक पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन संपन्न. मिरज तालुका मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की 40 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मालगाव येथील होमगार्ड भवनास अखेर खासदार विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली न्याय मिळाला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून मालगाव येथे 1964 साली होमगार्ड उपपथकाची सुरुवात झाली. अखेर 2025 रोजी त्यांचे नातू आणि पणतू यांच्या माध्यमातून न्याय मिळाला. मालगाव येथील होमगार्ड पथकास खासदार विशाल पाटील यांच्या फंडातून भवन उभारण्यास 10 लाख रुपयांचा निधी देण्यात आला. त्याचेच भूमिपूजन आज प्रतीक पाटील यांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते बांधकाम शुभारंभ करण्यात आला. तब्बल 85 होमगार्ड असलेले एकमेव मालगाव हे गाव असून अनेक तरुण या पथकामध्ये होमगार्ड म्हणून काम करतात. आठवड्यातून 2 वेळा सराव करत असून होमगार्ड या 5% आरक्षित असलेल्या जागेतून 22 तरुणांना पोलीस भरतीमध्ये संधी मिळाली. ज्येष्ठ नागरिक किसन बापू चव्हाण यांनी मालगाव येथील होमगार्ड पथकास शिस्त लावून चांगली जडणघडण केली. यामुळेच पथक आज चांगल्या प्रकारे कार्यरत करण्यात आल्याचे सांगण्यात आले. ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच तुषार खांडेकर व विद्यमान सदस्य कपिल कबाडगे यांनी भवन उभारण्यास पाठपुरावा करून विशेष असे प्रयत्न केले. खासदार विशाल पाटील यांचे स्वीय सहाय्यक संजय कुलकर्णी यांच्या माध्यमातून सहकार्य लाभले. भूमिपूजन कार्यक्रमास गावचे सरपंच अनिता क्षीरसागर, संजय काटे, तंटामुक्ती अध्यक्ष कबाडगे सर, प्रदीप दादा सावंत, माजी सरपंच राजू मामा सलगरे, शिवाजी माळी, प्रशांत माळी, home guard officer Raju Sonawane, society संचालक किशोर सावंत, संगाप्पा पाटोळे, सुनील अण्णा कबाडगे, सामाजिक कार्यकर्ते सतीश गारे, बल्लू पुजारी, अशोक हुळ्ळे, मंगेश तिवारी यांच्यासह ग्रामस्थ व होमगार्डचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
Malgaon या ठिकाणी गेली 40 वर्ष झालं होमगार्डचा जो प्रॉब्लेम होता, होमगार्डला ऑफिसची जागा नव्हती, ऑफिसचं बांधकाम नव्हतं. त्या जागेसाठी ग्रामपंचायतीने प्रयत्न केले, ग्रामपंचायतीला जागा दिली. ज्या वसंतदादांनी होमगार्डची स्थापना केली त्या वसंतदादाच्या नातवाने माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी त्याला 10 लाख रुपये निधी दिला बांधकामासाठी आणि आज त्याचं उद्घाटन वसंतदादाचे पंतू प्रतीकदादांचे चिरंजीव आमचे भैया यांच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. यासाठी लागणारा काही आणि निधी लागत असेल तर आम्ही विशालदादांना विनंती करतो की काही थोडा निधी कमी पडला तर त्यांनी त्याची पूर्तता करावी. आम्ही सर्वजण होमगार्डचे सर्व पदाधिकारी असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावातील सर्व प्रतिष्ठित माजी सरपंच, उपसरपंच असतील, या सर्वांच्या वतीनं विशालदादांचं जाहीर आभार मानतो आणि असंच मालगावच्या विकासासाठी त्यांनी आम्हाला हातभार लावावा आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू या विनंती करतो. आणि आत्ताच खासदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की मालगावमध्ये बस स्थानकाचा एक मोठा प्रॉब्लेम आहे, त्या बस स्थानकासाठी भरीव निधी मिळावा. यासाठी आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय काटे सरकार असतील, सर्व पक्षातील पदाधिकारी असतील, या सर्वांच्या मागणीनुसार विशालदादांनी 10 लाख रुपये देणं मान्य केलेलं आहे आणि आपल्याला भविष्यकाळामध्ये त्यासाठी देखील निधी मिळेल. असं सर्वजण विकास कामासाठी एकत्र येऊन आपण दादांच्या पाठीमागं लावून मालगावचा विकास करू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज गेले 25 वर्षापासून जी आमची मागणी होती की मालगावमध्ये एक उपपथक आहे व त्या उपपथकासाठी जागा आम्हाला ग्रामपंचायतीकडून मिळाली, पण बरेच गेले 25 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो की त्यासाठी एक इमारत व्हावी. आम्हाला बसा उठण्यासाठी कुठलीही जागा उपलब्ध नव्हती आणि ह्या सर्व गोष्टीचा त्यांनी विचार करून आम्हाला यापूर्वीसुद्धा आम्ही बरेच पाठपुरावा केलं, पण कुणाकडेही आम्हाला म्हणावं तशी साथ मिळाली नाही. पण आमचा अगदी जिव्हाळ्याचा हा विषय आदरणीय कपिलदादा कबाडगे ग्रामपंचायत सदस्य व मालगावचे डेप्युटी सरपंच माननीय तुषारदादा खांडेकर यांनी अगदी राम लक्ष्मणासारखं आमच्यासाठी धावून आले व त्यांनी आमचं हे पाठपुरावा विशालदादापर्यंत पोहोचवला आणि एका क्षणात आम्ही फारसं कुठलीही त्यांना कल्पना एवढी दिली नव्हती, पण त्यांनी जातीनं लक्ष घालून हे काम आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. याबद्दल मी प्रथमतः विशालदादांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचा मी ऋणी मानतो. व गावकऱ्यांनीसुद्धा आता पंचांनी सांगितलेत की आम्हाला हे सभामंडपच्या स्वरूपात इमारत आता होणार आहे. पुढच्या ह्यासाठी सुद्धा आता डेप्युटीने सांगितले तसं एक पुढलं जर काय कमी निधीचं उपलब्ध झाली तर त्यामध्ये जातीनं लक्ष घालून तेवढं इमारत पूर्ण करावी. आम्ही सर्व होमगार्ड संघटना, मालगावचं पथक ह्या सर्व मान्यवर गावकऱ्यांचं मी ऋणी मानतो, त्यांचा आभार मानतो.